बातमी आता पावसासंदर्भात आहे. गोसीखुर्द धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आलेत आणि यातून सव्वा लाखांपेक्षा जास्त क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. गोसीखुर्दमधून सव्वा लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशाराही दिला जातोय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्या सोबत आहेत. तेजस, आपण पाहतोय गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आलेत. कशा पद्धतीने प्रशासनाकडून सगळ्याच नागरिकांना सहकार्य केलं जात आहे?
गोसेखुर्द धरणात तेहतीस दरवाजे उघडण्यात आलेले आहे.
हम्म
एक लाख एक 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 लाख एकतीस हजार तीनशे पस्तीस पाण्या क्युमेक्स पाण्याचा विसर्ग खऱ्या अर्थानं सुरू आहे.
हम्म
आणि गोंदिया जिल्ह्यातील कालीसरण धरण असेल किंवा मग पुजारी टोला असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग तिथं सुरू आहे आणि त्यामुळे गोसीखुर्द धरणाला याच्या ला सुद्धा फटका बसला आहे. आपण बघू शकता की तेहतीस दरव दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आलेले आहे. एकंदरीतच काय सातत्यानं पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत आहे आणि त्यामुळे गोसेखुर्द धरण प्रशासनाने तेहतीस दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे, सातत्यानं पाऊस पडत आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडत आहे. याचाच परिणाम काय की गोसेखुर्द धरणाने तेहतीस दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि आपण बघितलं असेल तर सव्वा लाखच्या वरती खऱ्या अर्थानं हे पाणीच्या खऱ्या अर्थानं विसर्ग सुरू आहे अर्धा मीटरनी आणि त्यामुळे कुठल्याच अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी गोसेखुर्द धरण प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वर्षा.
निश्चितच तेजस, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.